महाराष्ट्रामध्ये Dance Bar सुरू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आलेला आहे. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी माजी गृहमंत्री स्वर्गीय RR Patil यांच्या कन्या Smita Patil आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. महाराष्ट्र सरकारविरोधात याचिका करते अशी याचिका होती, यावर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की राज्यातले Dance Bar सुरू करण्यात यावे. याबद्दलची आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
खरं तर आज आमच्या कुटुंबियाच्याच दृष्टिकोनातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि आजचा काळा दिवस म्हणावा लागेल. कारण ज्या हेतूनी माननीय आबासाहेबांनी हा निर्णय घेतला होता, खरं तर आबांच्याकडे त्यावेळेस गृह खातं होतं आणि आबांच्या समोर त्यावेळेस नवी मुंबईमधली केस आली की एका मुलाने डान्सबारसाठी स्वतःच्या आईचा निर्घृण खून करून पैसे घेतले होते आणि ते उधळले गेले होते. खरं तर आज तरुण पिढी कुठेतरी वाम मार्गाला जात होती आणि ती कुठेतरी थांबावी या हेतूनं माननीय आबासाहेबांनी हा निर्णय सर्व पक्षांच्या मदतीनं घेतला होता. आणि आज खरं तर तो Dance Bar आबांचा जो निर्णय आहे, ते Dance Bar आहेत ते परत चालू होत आहेत, ही खरं तर दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल.
सर्वोच्च न्यायालयाने काही नवीन नियम किंवा बंधनं घातली आहेत, याबद्दल काय सांगाल?
खरं तर मुळात Dance Bar चालू होऊ नयेत हीच आमची मागणी राहील. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहोत की 2016 साली जो कायदा या सरकारने केला होता तो रद्द करावा, म्हणजे Dance Bar परत चालू राहणार नाहीत. आबा असताना जे कायदे अंमलात आणले गेले होते, ज्याच्यामुळे Dance Bar बंद राहिले होते, तेच कायदे आणावेत आणि 2016ला केलेला कायदा हा त्यांनी रद्द करावा, ही आम्ही आमच्या कुटुंबियाच्याकडून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे एक नागरिक म्हणून मी विनंती करेन.
हे शासनाच्या वतीनं बाजू मांडण्यास कुठं राज्य सरकार कमी पडले असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच मला वाटतंय की कदाचित हे राज्य सरकारच्या कर्माची फळं म्हणावी लागतील की आज Dance Bar परत चालू होतोय, कारण योग्य तो वकील त्यांनी दिला असता आणि जे ते योग्य ते कायदे जर त्यांनी आणले असते तर नक्कीच आज Dance Bar बंदी राहिली असती.
व्हिडिओ इम्रानसोबत रवींद्र कांबळे, झी मीडिया, तासगाव.